आणि या क्षणाची एक मोठी बातमी येते आपल्यापर्यंत. आपण बघतोय इन हाऊस कोटा वीस टक्क्यावरून दहा वर आणणार. या क्षणाची मोठी बातमी. शिक्षण मंत्री विनोद तावडेंची मोठी घोषणा. अकरावी प्रवेशासाठी इन हाऊस कोटा आता दहा टक्के असणार आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांनी चिंता करू नये, अभ्यास नीट करून परीक्षा द्यावी. परंतु ज्या शाळांमध्ये, कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये आतापर्यंत वीस टक्के इन हाऊस कोटा आहे, तो इन हाऊस कोटा यंदापासून दहा टक्के इतका राखीव करण्यात आला आहे. विनोद तावडेंचं स्पष्टीकरण अत्यंत महत्त्वाचं मानलं जातंय, कारण आरक्षणाची टक्केवारी आता एकशे तीन टक्केपर्यंत.
साठे महाविद्यालय, डहाणूकर महाविद्यालय की ज्यांचं पार्ले टिळक आहे, मिठीबाई एन एम त्यांचं आहे, या सगळ्या ठिकाणच्या संबंधित व्यवस्थापनाशी बोलून आम्ही वीस टक्केचं इन हाऊस कोटा हा दहा टक्क्यावर केलेला आहे. त्यामुळे एकशे तीन टक्के होणार नाही, त्र्याण्णव टक्केच होईल. त्याचबरोबर यातले बरेच ओपनचे विद्यार्थी हे सोळा आणि दहा मध्ये विभागले जाणार आहेत. तरीही दहावीच्या विद्यार्थ्यांनी कोणतंही टेन्शन न घेता अभ्यास करावा, परीक्षा द्यावी, प्रवेशामध्ये तुम्हाला चांगली संधी मिळेल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.